नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खारीक खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे आहेत ते बघणार आहोत. हे बघा, खूप छान आणि सोप्या पद्धतीने आपण खारीक खोबऱ्याचे लाडू बनवा बनवायचे शिकणार आहोत. आता हे बघा, आपण खारीक खोबरं जे आहे ते दळून आणलेलं आहे. आता यामध्ये आपण जे खारीक जे आहे ती एक किलो घेतलेली आहे आणि खोबरं जे आहे ते अर्धा किलो घेतलेलं होतं. त्यामध्ये आपण तूप घेणार आहोत आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. आपल्या आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रूट्स जे आहे ते टाकायचे आहेत. आता गूळ घेतलेला आहे, गूळ आपण किसून घेतलेला आहे. आता हे ड्रायफ्रूट्स जे आहे ते थोडेसे फ्राय करून घेतले, जसं की तुपामध्ये किंवा तसं पण आपण गरम फ्राय करू शकतो. आणि त्याचबरोबर आपल्याला हे याची बाय बारीक पावडर तयार करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने आपण याची बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. जे खारीक खोबरं आपण गिरणीमध्ये कुटून आणलं होतं त्यामध्ये ही पावडर जी आहे, बदाम आणि काजूची पावडर जी आहे ती घालून घ्यायची. आता यामध्ये आपण गूळ घेतलेला आहे. जसं एक किलोला एक किलो गूळ घातला जातो, पण आतला खूप जर गोड लागत न आवडत नसेल तर तुम्ही थोडासा एक किलोला थोडा कमी घातला तरीही चालतो. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर हे थोडं थोडं करून आपण मिक्सरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा फिरवून घेणार आहे, जेणेकरून त्याचं एकजीव झाला पाहिजे. हे बघा, आणि आपल्याला लाडू व्यवस्थित बांधता आले गेले पाहिजे. आता हे बघा, आपण छानसं ते मिक्सरला फिरवून घेतलं आणि अशा पद्धतीने आपण सगळं मिश्रण जे आहे ते एकजीव करून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आणि फिरवल्यानंतर अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर याचा लाडू बनतो की नाही ते बघायचं. आता लाडू जर थोडासा बनत नसेल, थोडासा कोरडापणा जर असेल, आपण गावरान तूप घेतलेलं होतं, त्या गावरान तूप जे आहे ते थोडंसं गरम करायचं आणि त्याला वरून थोडंसं घालून घ्यायचं. घातल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळे लाडू जे आहे ते बनवून घ्यायचे आहेत. कारण शक्यतो गावरान तूप वापरण्याचं गरज पडत नाही, पण कसं होतं कधी कधी थोडंसं कोरडेपणा जर असलं, गूळ असल्यामुळं काय होतं, पटकन तो ओलसरपणा पकडला जातो आणि आपण मिक्सरला फिरवतो तर ते एकदा थोडंसं हलकंसं ओलसरपणा पकडल्यामुळं व लाडू जे आहे तो छानसा आपला बनला जातो. तर अशा पद्धतीने आपले सगळे लाडू तयार करून घेऊ.